राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव अहिल्या नगर ते नाशिक. शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. कोल्हापूर, अकोला, सोलापूर, त्याचबरोबर अहिल्या नगर ते नाशिक कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत पुढील प्रमाणे. कोल्हापूर 1000 ते 3000, सरासरी 2000. अकोला 1800 ते 2600, सरासरी 2200. सोलापूर लाल कांदा 300 ते 3300, सरासरी 1700. येवला अंदरसूल 350 ते 2225, सरासरी 1800. लासलगाव निफाड 1000 ते 2553, सरासरी 2300. मालेगाव मुंगशे 500 ते 2420, सरासरी 1900. नागपूर 1500 ते 2500, सरासरी 2250. सिन्नर 500 ते 2372, सरासरी 1900. सिन्नर नायगाव 500 ते 2266, सरासरी 2050 रुपये. संगमनेर लाल कांदा 500 ते 3000, सरासरी 1650. मनमाड लाल कांदा 400 ते 2265, सरासरी 2000. पिंपळगाव बसवंत सायखेडा 1000 ते 2300, सरासरी 2050. देवळा 900 ते 2390, सरासरी 2150. राहता लाल कांदा 400 ते 2700, सरासरी 1900. पिंपळगाव बसवंत 500 ते 2951, सरासरी 2100 रुपये. असे होते अहिल्या नगर ते नाशिक प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा.